उठवा उठवा मम्मीला, मम्मीला उठवा उठवा. काय झालं मित्रांनो, अचानकच रात्री काय झालं काय की तिचं अंग लाटलाट कापायला लागलं, पोटा दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं रातभर. ते म्हणतात ना कंती या नुसतं हो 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 करते. आणि राधू पण मम्मी संग बसली होती आणि दोघ्या पण उठून बसली होती मम्मीपाशी बसली होती की नाही काय बसली होती ना तू?
अख्खं काम केलं मी. पप्पा अख्खं काम केलं, फक्त आम्ही मगाशी छान चपाती खात होतो, दुर्गाने चहाचं हे सांगितलं.
आणि आम्ही गणपतीची आरती पण करून घेतली बघा आता. आणि प्रियंकाचा भाऊ पण आला या, तर काल आलाय तो 6 वाजता, तो बाहेर गेला त्या मित्राकडं.
दबाई म्हणते नाही गेला.
तर मग प्रियंकाला उठू, मम्मीला उठव उठव, काय झालं म्हणाव तुला, काय झालं, उठ म्हणा उठ, दवाखान्यात जायचे आपल्याला, उठ.
नाही मम्मी म्हण
बघा आता दुर्गा उठवते या आणि दवाखान्यात नेणार आहे आता मी.
मी सकाळ धरा काम करते की बाबू.
राधू तू काय काय काम केलं?
झाडून घेतलं, पुन्हा ही दिवाना बसला तिकडचं झाडून,
लय केलं. उठव मम्मीला, उठव मम्मीला उठव.
पुन्हा बाहेरचं झाडून घेतलं.
हो का झेंडूबामची बाटली पण हो का इथं बघितलं, हे झेंडूबाम हे रातभर लावून झोपले होते. प्रियंका चल उठ बरं, दवाखान्यात जाऊ आपण.
मम्मी जा, मी दुर्गाला घेऊन बसते.
चल चल बाबा, नको ग डोक्याला हाताने सलाईनची वेळ आणू मला ॲडमिटची. हा उठ चल. आंघोळ केली का तू? नाही ना, बरं असू दे, चल असंच आपण एखादं हे करू. बघ डॉक्टर काय म्हणतात, लय अशक्तपणा असलं सलाईन लाव. रात्री चांगले होते, काल शूटिंग केलंय तिथं.
अहो ते महालक्ष्मी आहेत ना, त्याचं किती दिवस झालं काम करते त्याच्यावर,
हां बघा राधू म्हणते महालक्ष्मी आल्या तर 2-4 दिवस तिने मम्मीने काम केलंय. आणि परत त्याला
पुन्हा शूटिंग त्याच्यात
काल रिकामं झालं तर खाली शूटिंगला काल गेलो रात्री, पण आम्ही 9 वाजता आलोय. आलो आणि तेव्हा चांगली होती आणि परत एक अंग टाकून दिलं, लय पॅक झाली.
मम्मी आजारी पडली ना,
उठव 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 उठव, चल प्रियंका उठ बरं, चल उठ उठ, दवाखान्यात जाऊ. आईला घेऊ का बोलून इकडं? हा
घ्या तेवढा मम्मी आता मी धोका नाही तवर आजी
उठव मम्मीला, उठव, चल उठ उठ. काय होतंय सांग बरं. होय ग, काय होतंय,
अंगातला औषध गेले मम्मी म्हणत होती.
काय होतंय या? उठ उठ उठ, चल चल दवाखान्यात जा, उठ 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 चल. आ
उठलं की फिरलं वाटतं, उलट्या
उठ वाटा नाही. अजून काय होतंय?
सगळं अंग दुखतं.
चल मग तुला ॲडमिट करतो, चल चल डायरेक्ट ॲडमिट करतो, चल उठ उठ
माझी शाळा बुडन के
उठ.
ॲडमिट करतो, चल चल. घेते राधू, हे दुर्गाला घेऊन येतच बस. हा.
आजीला बोलवा.
मी बोलवतो आजीला, हिला घेऊन जातो, हिला करतो मी ॲडमिट.
माझी शाळा.
शाळा काय आता उद्या रविवार आहे की, उद्या सुट्टी या.
सोमवारी आहे ना?
सोमवार आहे की काय, तिला 4 दिवस ॲडमिट करायचं आहे. आणि हिला तर काय टेन्शनच नाही बाब्याला, खातोय पितोय आंघोळ करून नुसतं दुकानला पैसे घेऊन पळतोय.
दुर्गा आधी ती रडते.
चल उठ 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 उठ, चल चल जाऊ दवाखान्यात, उठ. आईला बोलून घेऊ तर नको पण म्हणती या. हा उठ, चल चल, बघू मॅडम काय म्हणतात ते सिस्टर, मग आपण हे करू, तुला ॲडमिट करतो मी डायरेक्ट. हा
पुढे.
उठली का? चल. अवघड आहे लय. ती आजारी पडली आहे, आता तिला हॉस्पिटलला घेऊन जातो, बघतो काय होतंय, डॉक्टर काय म्हणतात. अशक्तपणा लय असलं, खात पित नाही, पाणी पित नाही, काय करावं आम्ही तरी. आता डायरेक्ट तिला ॲडमिटच करतो नाही.
दीदी, आपण लिंबू लिंबू खायचं का? नको ते खा नंतर. खा.
आम्ही गणपतीची आरती पण करून घेतली राधून मी. हो का, इथं देवा लावला आम्ही, साखर ठेवली आणि उदबत्ती लावली आणि आरती करून घेतली गणपतीची. बघितल्या. उठ, घाल कपडे, का असे दुसरा ड्रेस घाल, चल. लय अवघड आहे बाबा. राधूने हातानेच तुम्हाला सांगतो, तिने दूध तापवलं, चहा करून दिला मला आणि मला तिकडं.